प्रत्येक ऋतूमध्ये निसर्ग आपल्याला भरभरून काही ना काही देतच असतो. पावसाळ्यामध्ये पावसाच्या हलक्या सरींनी उगवणाऱ्या रानभाज्या म्हणजे निसर्गाने आपल्याला दिलेली नैसर्गिक देणंच आहे नाही. माळ रानावर पावसाच्या अगदी सुरुवातीला येणारी ही रानभाजी अतिशय औषधी पौष्टिक असल्यामुळे त्यांचा समावेश हा आपल्या आहारात करायलाच हवा. कांद्याच्या पातीसारखी दिसणारी ही भाजी सगळीकडे अगदी सहज उपलब्ध होते. काही भागात याच भाजीला कोळूची भाजी असंही म्हणतात. ही भाजी आणल्यावर एक दोन तीन पाण्याने स्वच्छ खळखळून अशी धुवून घ्यायची. हा असा जो वरचा पांढरा पापुद्र्यासारखा भाग असतो ना तो काढायचा आणि या भाजीच्या प्रत्येक पाती अशा मोकळ्या करून करून धुवून घ्यायच्या, कारण या भाजीमध्ये बऱ्यापैकी माती असते आणि ती स्वच्छ धुतली जाणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे या पाती अशा मोकळ्या करायच्या आणि दोन तीन पाण्याने भाजी खळखळून अशी धुवून घ्यायची. स्वच्छ अशी धुवून झाली की वेळणीवर निथळण्यासाठी ठेवायची. भाजी धुतलेलं हे पाणी शक्यतो झाडांना घालायचं हं. वेळून झालेली भाजी जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची. हा पांढरा भाग पूर्णपणे नाहीच घेतला तरीही चालू शकेल, पण मी व्यवस्थित अशी धुवून घेतल्यामुळे मी तोही चिरून घेणार आहे. बघा, ही अशी सगळी भाजी चिरून घ्यायची. इथे भाजी चिरून झाली आहे. मूगडाळही मी तासभर पाण्यामध्ये भिजत घातली होती. फोडणीसाठी पळीभर तेल गरम करून घेतले. चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि हिरवी मिरची घालायची. लसूण हलकीशी लालसर झाली की हिंग घालायचं आहे. आता या लसूण मिरचीच्या फोडणीवर कांदा घालायचा आहे. दोन मोठे कांदे हे असे थोडेसे जाडसर चिरून घेतलेत हं. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कांदा हलकासा मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. पालेभाजी आहे तेव्हा कांदा फार असा लालसर करण्याची आवश्यकता नाही आहे. हलकासा मऊ होईस्तोवर कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हळद घालायची आणि ही भिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे ती घालायची. मुगाची डाळ ही अशी भिजवून घातली की पटकन शिजते, त्यामुळे भिजवून मुगाची डाळ घ्यायची हां. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. या तेलकांद्यावर भिजवलेली मूगडाळ छान अशी परतून घ्यायची. ही अशी डाळ अगोदर थोडीशी शिजवून घेतली ना की मग नंतर आपण घातलेली पालेभाजी अति शिजवावी लागत नाही, त्यामुळे थोडीशी डाळ आधी शिजवून घ्यायची हां. आणि आता एखाद दोन मिनिटांसाठी झाकण घालायचं आहे. आज ही भाजी आपण मूगडाळ घालून केली आहे, पण चण्याची डाळ घालून किंवा नुसती तेलकांद्यावरही ही भाजी अगदी सुरेख होते. पीठ पेरून केलेली ही भाजीसुद्धा सुरेख लागते हां. सगळं व्यवस्थित असं हलवून घेतलं की यामध्ये चिरून घेतलेली Phodshichi bhaji घालायची. या पावसाळी रानभाज्या कुठलीही रासायनिक फवारणी न करता उगवतात, त्यामुळे या आपल्या शरीरासाठी अतिशय औषधी असतात. आणि हल्ली तर या भाज्या सगळीकडे अगदी मुबलक प्रमाणात मिळतात, त्यामुळे नक्की करून बघा हं. सगळी भाजी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची.
सगळी भाजी व्यवस्थित अशी परतून झाली की यावर अगदी एखाद मिनिट झाकण ठेवायचं आहे. पुन्हा एकदा सगळी भाजी व्यवस्थित अशी हलवून घेते. भाजीचा नैसर्गिक रंग बदलता कामा नये इतपतच वाफ द्यायची. हं, वरून मस्त असं ओला नारळ पेरला की आपली Phodshichi bhaji पानात वाढायला तयार. भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत ही भाजी अगदी सुरेखच लागते. पण नक्की करून बघा ही Phodshichi bhaji आणि तुमचे अभिप्राय आणि काही सूचना असतील तर त्या देखील मला नक्की कळवा. धन्यवाद.